Hello everyone, good morning. आणि हा बघा स्कायू पण आहे इकडे पिल्लो. हा शनिवार सुट्टीचा दिवस, बाहेर खूप पाऊस आणि आज जरा दिवसाची सुरुवात खूप खराब झाली, कारण सकाळी अलार्म झाला पण पाणी भरायला मी उठलोच नाही, ना मी उठलो ना सुवर्णा, त्यामुळे आज घरात पाणीच नाही. तर मग पियायचं पाणी आहे पण असं नाही. मग आता आम्ही जाऊन काकींकडून दोन दोन तीन तीन हंडे घेऊन आलो. त्याच्यामध्ये मग नंतर आंघोळ केली आणि बाकीचं थोडे एक दोन हंडे ठेवलेत पाणी त्याच्यासाठी. आणि आज पाऊस होता, घरी जाता राहिलो आहे. तर आज कामाचे बोललेलो काल करणार करणार, ती कामं जरा पण त्या कामांवर पाणी पडलं. म्हटलं आज काय करणार. तर <clears throat> आज घरी आलेत, दुपारी आलो, सीनू, सिद्धी, आदू हे सगळे घरी आले. तर आता आम्ही आज व्लॉग बघतोय विनायक माळीचे. हे बघ. चल.
पप्पी दिली ना तुला.
<laughs> ए उठ, उठून बस. आला की फक्त झोपायला पाहिजे. बघा तो बघा, बसणारच नाही. अरे बस बस बोलले तुला, बस, लेटू नको. पाणी पियाला.
त्याचा काय फायदा? ए बाबा
हे बघत होतो आम्ही विनायक माळीचा व्लॉग. आज आदूची स्कूल होती ना?
आणि मी त्याला आणायला गेली होती
कॉम्पिटिशन.
हा काय,
स्कूलमध्ये.
परत आला तू चढायला.
कशाला गेलेली का, म्हणजे काय होतं आज कॉम्पिटिशन?
हा बेबी
मग काय, कितवा नंबर लास्टून?
पहिला.
पहिला आला तू?
क्लास पण पहिला आला.
कुठला पहिला आला की काय?
नाही, काय नाही, फक्त बनवायचं होतं.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
अरे म्हणजे तुम्हाला बनवलं. <laughs> कॉम्पिटिशन घेतली आणि मुलांनाच बनवलं. <laughs> नाईस नाईस. पण पार्टिसिपेट ऑलवेज करायचं, प्राईज भेटू दे किंवा नाही.
अरे, पार्टिसिपेंट सगळ्यांसाठीच होतं.
हा माझ्या हा बघ, हा बघ बॉर्डरला बसला. ओ बाई.
आता उतरेल
हा हा, are you doing?
पडेल ना तो खाली डायरेक्ट, फक्त तू पायच पकडेल.
हा हा, नाही नाही नाही.
तो डायरेक्ट खाली.
यांच्या खेळण्या, या खेळण्यांचा बटवारा होतो आलं की ना. कुठे आहे तो? हाय कुठे राजकुमार? ओय पिल्लू,
ए काका काका हाय करा.
हाय करा. हाय कसं करतं? अरे माझ्या पिल्लू, व्हेरी गुड. ओ बाबा,
सिनू नो ना बाबा.
त्याला खाली जाय, उतरायचं आहे, थांब.
त्यांनी अभि सगळे कपडे काढले आणि
हा Mumbai Indians. हा, तर संध्याकाळी आम्ही आलोय मिनल आजींकडे. या बघा, ह्याने थोडा मम्मम खाल्ला, खिचडी भात केलेला.
आजीला दाखवा, आजीला दाखवा.
आदाना पण हे बघ केलेला. बघा, आजी आई दारात बसले आणि हा पवन. अरे हा हा हा, <laughs> आम्ही सगळे मिळून तारक मेहता का उलटा चष्मा बघतोय. असंच ह्याला फिरून आणलं खाली. रे पाऊस होता.
मेहता.
हे हॅलो एव्हरीवन. तर आज शनिवार, आज एवढा पाऊस आहे की खूप म्हणजे खूप, म्हणजे आज बाहेर जायलाच मिळालं ना आम्हाला. आणि हां, तर दुपारी सिनू आणि सिद्धी आलेले घरी, त्यामुळे वेळ चांगला गेला. ऑलमोस्ट आम्ही व्लॉग बघत बसलेलो विनायक माळी आणि यांचे त्यांचे. खूप धमाल आली आणि नंतर झोपलो जेवून. आणि आता हे बघा, स्कायू बनवते जेवण. कढई टाकली.
ताई हाय कर.
हां.
ताई हाय कर.
बाहेर पाऊस बघ.
आवाज पण येतोय आवाज.
बघ.
तुझा बर्थडे पाहिजे होता ना?
तुम्हाला सुट्टी मिळाली असती. हे चाललंय, याचं जेवण बनवतो. आज तो चायनीजवाला झाला, चायनीज. हॅलो कढई. <laughs> नाही, ते वेफर टाकले त्याच्यामध्ये आणि हे करतो. तर आज तुम्हाला सांगतो की आज माहीत नव्हतं मला. मला सुवर्णा बोलली की जरा दूध ऑर्डर करायचं आहे आणि थोडंफार सामान आहे. तर मी म्हटलं आता एक काम कर, पाऊस खूप आहे, zeptoनेच बोलव. zepto आमच्या दारात येतो ऑलमोस्ट डिलिव्हरी. ते नेहमीचे आहेत ना, तर त्यांना माहिती पडले की सुवर्णा जाधव किंवा अभिषेक जाधव इथे इथे राहतात. तर ती लोक लोकेशन वाईज डायरेक्ट घरीच येतात, समोर घराच्या बाहेर. तर मग त्यांना आज बोललो, आज ऑर्डर केलं दुपारी ते. तर त्यांचा zeptoचा आज मला वाटतं 3 year anniversary होती. तर आम्हाला हा बघा, हा एक zeptoकडून एक गिफ्ट भेटला आम्हाला, गिफ्ट रॅप. तर तुम्हाला दाखवतो या बॉक्समध्ये काय काय आहे. या बॉक्समध्ये आम्हाला हे भेटलंय, हे एवढं सगळं आम्ही 199च्या आत, हां, म्हणजे 205, हां, असं काहीतरी होतं, त्याच्यावर भेटलं.
299चं ऑर्डर केल्यावर
तर हे आम्हाला भेटलं. हे हळद, हे काय फॅब डिटर्जंट, हे बडवायझर, हे आहे एनर्जी ड्रिंक आहे, Alcohol free beer, fresh करायला, पाऊस आहे म्हणून.
alcohol.
<laughs> आणि हे magic masala powder, dark fantasy, हा केक, हे कोको क्रंच, हे एक डिओड्रंट आहे. ओके, हां, हे एक मिळालं.
निव्या.
हे एक होत, हे आता मला वाटतं मग असे हे केलं.
चॉकलेट डे. चॉकलेट.
हे चोको डीप आहे. ओके, हे वाला. आणि हा शॉवर जेल. ओके ओके, हा यूज केलेला आहे आधी आपण, हा आणलेला प्लमचा.
हा.
ओके ओके ओके, तर ह्या गोष्टी सगळ्या आल्या.
नाही, आता नाही.
ह्या ऑलमोस्ट वर्थ ₹300 to 350 or 400 पर्यंत आहेत. ह्या सगळ्या फ्री मिळाल्या आणि त्यांच्या zepto तुम्हालाही ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. म्हणजे वर्थ आहे. मला वाटतं हल्ली काल की परवा पण असं होतं की ऑर्डर केलं तुम्ही zeptoवरून तर तुम्हाला ऑर्डर केली तर 2 एनर्जी ड्रिंक फ्री होते. तर मला ही सुवर्ण विचारत होती एनर्जी ड्रिंक का फ्री आहे तर करू का, म्हटलं जाऊ दे ते एनर्जी ड्रिंक म्हणजे सध्या तरी नको आहे, नाही तर मग काय ते एकदा घेतलं ना ते पडूनच राहतं. आणि मग जेव्हा आपल्याला म्हणजे असं वाटतं अरे चला एनर्जी ड्रिंक पिऊया आणि बघायचं तेव्हा एक्सपायरी डेट गेलेली. असं मध्ये मी आयस्मार्टमधून पण हे आणलेलं, रबडी आणलेली, मिश्री दोही आणलेली आणि आमच्या मॅगी पण आणलेल्या. मग त्या 1-2 दिवस ठेवलं आणि डोक्यातून निघून गेलं आणि जेव्हा बघितलं आणि खायला गेलो बघतो तर एक्सपायरी डेट. मग काय ते फेकावे लागले आम्हाला, लिटरली मॅगीसुद्धा फेकावी लागली. तर मग अशा होतात खूप डीमार्टमध्ये ही अशी वेस्ट खरेदी होते. आपण घेताना तर खूप घेतो की असं खायचं किंवा हे किंवा हे, पण ते नंतर एक्सपायर्ड होऊन जातं. म्हणजे एकदा आपण आता आमचा खाऊचा डब्बा आहे एक ठेवलेला, तर त्या खाऊच्या डब्यामध्ये ठेवतो, पण कसा तो डब्बा कधीतरीच काढतो असा बाहेर, मग तो नेहमी नाही काढत. मग ते प्रोडक्ट एक्सपायर्ड होऊन जातात, मग त्याचा काय यूज नाही, आपण एवढं घेतलंय याच्यासाठी. म्हणून यावेळी डीमार्टमध्ये गेलो ना की जेवढी पाहिजे तेवढीच लिहून ठेवतो खरेदी आणि तीच घ्यायची, तीच घेऊन यायची. कारण एक्स्ट्रा प्रोडक्ट्स खूप भेटतात. ठरवतो 2000, जातात 4-5 हजार <laughs> असं नेहमी होतं आमच्याबरोबर. तर हे बघा स्कायूचं जेवण चाललंय आणि आता तो चायनीज बनवतोय. Very good. हां हां, आता मला वाटतं त्याने हे केलंय, फोडणी देतोय ना, फोडणी.
हेल्मेट.
हा कर परत.
काय?
अरे एवढं गरम आहे, चटका लागेल.
गरम आहे, गरम आहे, हॉट.
<laughs> हॉट आहे. वेडू रे वेडू. हा बनव बनव. मला वाटतं हा कुक होईल, कार्पेंटर नाही, कुक पण होण्याचे चान्सेस आहेत. <laughs> आधी कार्पेंटर वाटलेला. चला तुम्हाला दाखवतो बाहेर पाऊस किती आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप पाऊस आहे.
तुम्हाला असं वाटणार नाही की पाऊस दिसत नाही, बट खूप पाणी आहे इथे. इथून एवढा रोडवरून पाणी येतं म्हणजे समजून जायचं की पाऊस खूप पडतोय. zeptoवाले चाललेत. हे तो पुढे गेला ना तो zeptoवाला, मग तो डायरेक्ट इथे बाहेरच गाडी लावतो, तर मग आम्हाला आमचे प्रोडक्ट्स मिळतात असं.
अरे पाठवून बोला ना. उडी मार उडी.
असं रे.
पंती.
आजीला बोलो बाबू, आजीला बोलो मीनल आजी. अभि इथे उभा कर ना साईडला. आदू तिथे हो ना अभि. आदू गाड्या बघा. काही मजा येते कायू. अभि ते केस भिजत नाही ना.
एवढा पाऊस आहे. आज सकाळी सांगितलं अद्वैतचे कॉम्पिटिशन जे काय होतं क्राफ्टची, खूप छान क्राफ्ट बनवतो, हँडीक्राफ्ट. तुम्ही एकदा बघाल ना, त्याच्या अंगात म्हणजे खूप चांगल्याच कला आहेत भरलेल्या.
त्याचे कलेक्शन आहे. आहे ना.
पण त्याच्यातली ही एक आहे हँडीक्राफ्ट, तो खूप मस्त बनवतो. प्लेन हे ते फटाफट फटाफट छान येतं त्याला ते बनवता, कलाकार आहे. तर मी म्हटलं त्याला, तू आज पार्टिसिपेट करत असशील तर आहे तुझा पहिला नंबर तुझाच आहे, कारण बघितलंय त्याला, तो खूप छान बनवतो हँडीक्राफ्ट. तो अजून तू आम्हाला दाखव कधी काय बनवशील ना पटकन.
हा, पण त्याकडे आहे कलेक्शन.
त्याला फक्त पेपर आणि हे द्यायला पाहिजे.
मी तुम्हाला एकदा कलेक्शनच आणून दाखवतो.
हां, कलेक्शन त्याने बनवून ठेवलंय. आणि तो कसा, लहान मुलं आली ना आता, समजा हा आहे कोण, स्कायू आहे, अद्वैत, सिनू आहे किंवा समजा याशी किंवा असे कोण आले ना, तो पटकन काही ना काहीतरी त्यांना ते बनवून देतो हँडीक्राफ्टचं.
सीनू.
एखादा फॅन बनवून देईल किंवा असं काही चक्र बनवून देईल किंवा हे ते, हां, एरोप्लेन बनवून देईल.
एरोप्लेन.
त्याने आम्हाला, आम्ही मध्ये भाईंदरला गेलेलो तेव्हा याशीला आम्ही असं हँडीक्राफ्ट सगळेच करत होतो, तर मग त्याने एरोप्लेन बनवून दिला. तो एवढा फास्ट जात होता आणि खूप छान बनवलेला. आता मी त्याच्याकडून, आम्ही जे लहानपणी बनवायचो तो वेगळा होता, आता मी त्याच्याकडून त्या दिवशी ट्रेनिंग घेतली, खूप छान बनवला त्याने एरोप्लेन. मग आम्ही पूर्ण सोसायटीमध्ये मी, वीर, याशी आणि अद्वैत आम्ही ते एरोप्लेनच घेऊन फक्त उडवाउडवी चाललेली. आणि स्काय पण होता तेव्हा. खूप खूप कचरा केला ना, खूप प्लेन पडले असेल त्यांच्या सोसायटीमध्ये त्या रात्री, <laughs> दुपारी सॉरी. खूप मजा केलेली तेव्हा. आणि आज बनवलेला आहे सुवर्णाने चिकन पुलाव. मी आत येतानाच कावीला जेव्हा घेऊन येत होतो तेव्हाच एवढा खमंग एकदम त्याचा सुवास, असा सुवास दरवळत होता ना, मी म्हटलं ओ हो हो हो, काय बोलू आता. मी पटकन जाऊन दुकानातून वेफर घेऊन आलो आणि दही आणलं तिच्यासाठी. तर आज या जेवायला तुम्ही पण जेवलाच असाल. काळजी घ्या, पाऊस खूप बाहेर आहे, पाणी उकळून पीत जा, कारण मग ते व्हायरल आणि हे खूपच चाललेलं आहे. आम्ही तर सुद्धा आज आमच्याकडे पाणीच नाही, तर <laughs> आज पाणीच भरलं नाही, त्यामुळे खूप कमतरता जाणवली पाण्याची. तर त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या पावसामध्ये. आणि तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघितलाच, खरंच मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि लाईक करत राहा. ओके, चला भेटू आपण उद्या पुढच्या व्लॉगमध्ये नक्की. रविवारची मजा काय असेल ती. ओके, चला बाय, काळजी घ्या.